आज मी बनाडा मस्त घट्टसर आंबान रस, पापडी, भज्या, बटाटान भाजी आणि मिरचीसनी भाजी. चला मी या गोष्टी कशा बनाडस तुमले देखाडस मी आज. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. लेलेत 2 किलो आंबा. आंबासले मस्त धुई काढलेत. धुईसनी आता तेसले असं चिरी लेवाना. आई देखा, असा पद्धतमा सगळा आंबा या आपला मस्त चिरी लेवाना या अशा पद्धतमा. आई देखा, आपला आंबा या सगळा मस्त चिराई घ्या. आता असा पद्धतमा जो मधला गर रास तो काढ लेवाना चमचा गई सगळा. देखा, असा पद्धतमा येना जो रस रास तो एकदम घट्ट येस. त्याला असा सगळा काढी लेवाना मस्त. आई देखा, आपला मस्त सगळा गर निंग्या. असा पद्धतमा जर रस करा तर सगळं मधमधला जो गर रास पिकेल आंबाना तो सगळा निघी जास. आता हे सगळा रस काढीसन तुमले देखाडस मी. हाय देखा, आपलाही मस्त सगळा गर काढाय घ्या आणि तेनावरच मी मला जेवढी लागावते तेवढी साखर टाक दिदी. आता मी मिक्सरमा भांडामा मस्त घट्टसर रस दडीलेस भांडामा. हाय देखा, आपला रस मी एक भांडं काढले तर मिक्सरमा मस्त दळाई घ्या. आता सगळा रस मी असाच पद्धतमा काढीलेस. हाय देखा, आपला मस्त घट्टसर दाटसर बिना पाणीना रस होई गया तयार, पिवळा धमक. चला मग आता मी भिजस कणिक, भजीचं पीठ वगैरे भाज्या वगैरे रेडी करलेस, तेवढा मग देखाडस तुमले. काढे तोंड लाल करून मी बटाट्याची भाजी. तेल गरम होई गए, त्यांना टाका मी जिरं. जिरं आपलं चांगलं कडकडी घे मस्त. लगेच त्यांना टाक लसूण कुडेल. लसूण पण आपला मस्त कडकडी घ्यात. लगेचच तेलमा टाकत मी मस्त कढीपत्ता. कढीपत्ता नंतर टाका कांदा. आता याचे चांगलं परतायलेस कांदासले मी. कांदा या आपला मस्त कलसाई घ्यात, त्यांना टाकस मी ते चटणी. आणि काय चटणी टाकी मी, लगेचच टाकी हळद. 2 मिनटं कलचिलेस, 2 मिनटं कलसाय गे. आता मी टाकस या बटाटासन्या फोडी. बटाटा या मी पाणीमा उकळी लिंतात आणि अशा फोडी करली द्या. तेसला ते चांगलं परतायलेस. आणि ते का सगळ्या बटाटा मी टाकी दिला. चवीपुरता नमक पण टाकी दिलं. आता मी आई भाजीला मस्त 5 मिनटं वाफाडीलेस अजून परत, जेणेकरून आपलं तिखट मीठ वगैरे सगळं या त्या फोडीसमा चांगलं लागायला पाहिजे. 2 मिनटं मस्त कलसायले जाते, त्यांना टाकस मी बारीक चिरेल कोथिंबीर धुईसनी. कोथिंबीर आपली टाकाय गी, मस्त मिक्स करले जाते. तिले मी आता झाकण ठेवसनी वाफाडलेस अजून परत. आता का झाकण उघडली आहे, भाजी हुई गई आपली शिजसन तयार. आता मी हीच कढाईमा मिरचीसनी भाजी करस. आता का तीच कढाई ठेवी मी मिरचीसनी भाजीले. आता तेलही गरम होई गया आपलं मस्त. पहिले मी मिरच्या चांगल्या भुंजिलेस तेलमा.
कारण की आपण जर जिरं, लसूण किंवा शेंगदाणा कूट पहिले टाक दिलं तर मिरच्या या कच्च्या कच्च्या वाटतीस, तेनामुळे मिरच्या चांगला तेलमा भुंजी लेस. हाय देखा, आपल्या मिरच्या मस्त कलसवाई राहण्यात. हाय देखा, मिरच्या आपल्या कलसवाई ग्यात, तेनमा टाक मी आता मिक्सरमा जिरं लसूण बारीक करलीन तर ते जिरं लसूण टाक दिलं. त्याला मस्त अजून 2 मिनटं कलसाई लेस मी. जिरं लसूण पण आपलं मस्त कलसाई ग्या, तेनमा टाकस मी बारीक चिरेल टमाटा. टमाटा टाकीसनी हाय भाजीना फ्लेवर एकदम वेगळाच स्वाद लागस, एकदम भारी. तेनामुळे मी टाका तेनमा टमाटा. आता टमाटाला बी चांगलं शिजू देस. हाय देखा, टमाटा टाकीसन लगेचच मी तेनमा चवपुरता नमक टाक दिलं. आता टमाटाला चांगला शिजू देस मस्त मी. नमक हे आपलं टाकीसन तेनमा टाकस मी उगच थोडीशी साखर. हाय देखा, टमाटा आपला भारी शिजी ग्या. आता तेनमा टाकस मी जाडसर करेल शेंगदाणाना कूट. याले थोडंसं जाडच राहू देले मी, जास्त बारीक करेल नाही आहे. शेंगदाणा कूट टाकीसनी बी तेल चांगलं कलसाई लेस. आता लगेच तेनमा टाकस मी हळद. हळद टाकाई. आता तिला 2 मिनटं कलसाई लेस. आपलं सगळं मिश्रण मस्त एकजीव हुई ग्या. आता तेनमा टाकस मी थोडंसं पाणी भाजीमा, एकदम थोडंसं पाणी. हाय देखा, पाणी टाकीसनी मी तिला आता 2 मिनटं मस्त शिजू देस. तिनावर झाकण काही ठेवत नाही, कारण मिरच्या टमाटा आहे आपलं शिजी जायले. थोडंसं तिला आता 2 मिनटं शिजू देस मी मस्त. हाय देखा, पाणी टाकीसनी भाजी आपली मस्त 2 मिनटं शिजी गी. हाय हुई गी आपली 5 मिनिटामा भाजी रेडी मिरचीसनी. आता लगेचच मी भजीसनं पीठ मोडस. लिदा बाउल, बाउलमा लिदा पाणी. आता तेनमा टाकत लगेचच कांदा भजीसना पीठसाठी. कांदा टाकीसनी जिरं, लसूण आणि मिरची मिक्सरना भांडामा फिरायली तुम्ही बारीक, ते पेस्ट टाक. हाय देखा, सगळं पेस्ट मस्त कांदासमा मिक्स कर लिदं. लगेचच तेनमा टाक मी 2 चमचा बेसनना पीठ. आता पीठ टाकीसनी तेनमा टाकी धुईसनी कोथिंबीर बारीक चिरेल. हाय देखा, चवीपुरता मीठ. पीठ आहे आपलं मस्त मोडाई गे. आता तेनमा टाका थोडासा खाता सोडा आपला. खाता सोडा टाकीसन मी मस्त मोडी लिदं. भजीसनं पीठ आहे आपलं मस्त मोडीसन मोराई राहणं. आता लिदी मी पापडीसाठी कणिक भिंजलेस. परात लिदी, परातमा टाका थोडंसं पाणी आणि थोडंसं नमक चवीपुरता आणि थोडीशी साखर.
आटे टाकी आता कणिक. कणिकही मस्त घट्ट भिजी लेवानी, थोडीशी कडक पापडीसाठी. हाय देखा, आपली मस्त घट्टसर कणिक आता भिंजावा माऊनी. हाय देखा, आपली आता कणिक भिंजीसन हुई रेडी. आता भजीसनं पीठ आणि कणिकले चांगलं मुराव देस आणि 5 मिनिटामध्ये तुमले देखाडस पापड्या आणि भज्या काढीसन. हाय देखा, कणिकही आपले मस्त मुरेगी. अशा पद्धतीने मस्त पुऱ्या लाटी लिद्यात आणि आता एक एक पुऱ्या मस्त तडीलेस मी लालसर मस्त. जास्तच लाल हुई ती. सगळ्या पुऱ्या मस्त काढीलेस तडीसनी. हाय देखा, खरपूस पोळ्या मस्त मी तडी लिद्यात. आता मी भज्या काढीसन देखाडस तुमले. पापड्या आपल्या सगळ्या मस्त काढाई ग्यात. आता मी तेनमाच काढलेस मस्त गरम गरम भज्या. देखा, तेनमा हळद काय टाकेल नाही मी, बिना हळदन्या भज्या त्या हिरवी मिरचीसन्या. हाय देखा, तेसले मस्त मीडियम गॅसवर मी तडीलेस, जास्त लाल नाही करस, थोड्याशा अशा मस्त पिवळसरच राहू देस. हाय देखा, भज्या आपल्या हुई ग्यात रेडी. आता मी तेसले मस्त काढीलेस बाहेर. आपल्या हुई ग्यात भज्या रेडी सगळ्या. हाय देखा, अशा पद्धतीतून आपली रेसिपी हुई गी शूट. आंबान रस, पापडी, भज्या, बटाटान भाजी आणि मिरचीसनी भाजी. चला मग, तुम्ही पण खात राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.